नवरात्री. संपूर्ण 9 दिवस चालणारा हा उत्सव म्हणजे देवी शक्तीचा सर्वोच्च काळ. या काळात केलेले उपवास भक्तांना अक्षय पुण्य मिळवून देतात. पण तुम्हाला माहीत आहे का, या पवित्र व्रतामागे एक गहन रहस्य आणि एक भीषण चेतावणी दडलेली आहे? यावर्षी तुम्ही उपवास करत असाल तर जरा थांबा, कारण देवीच्या दरबारात काही कठोर नियम आहेत, ज्यांचे उल्लंघन केल्यास तुमच्या जीवनात शुभऐवजी अशुभ घटना सुरू होऊ शकतात. आयुष्यभर पश्चात्ताप करण्याची वेळ येऊ शकते, घरात संकटे आणि दारिद्र्य येऊ शकते, अशी गुप्त सूचना शास्त्रांमध्ये दिली आहे. कोण आहे त्या 3 प्रमुख स्त्रिया ज्यांनी चुकूनही हे व्रत करू नये? त्यांची चूक केवळ उपास मोडणे नसून त्यामागे दडलेले गूढ कारण आणि त्याचे गंभीर परिणाम काय आहेत? या गुप्त नियमांकडे दुर्लक्ष केल्यास तुम्हाला देवीच्या कृपेऐवजी तिच्या कोपाचा सामना करावा लागू शकतो. आज आम्ही याच 3 स्त्रियांच्या गुप्त चेतावणीचा उलगडा करणार आहोत. हे सत्य जाणून घेतल्याशिवाय उपवासाला सुरुवात करू नका. यावर्षीच्या शारदीय नवरात्रीचे एक अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ वैशिष्ट्य म्हणजे माता दुर्गेचे आगमन स्वारी हत्तीवर स्वार होऊन होत आहे. ज्योतिष आणि धार्मिक शास्त्रानुसार देवी दुर्गा जेव्हा हत्तीवर आरूढ होऊन येते तेव्हा ते अत्यंत शुभ संकेत मानले जातात. हत्ती हे केवळ सामर्थ्याचे प्रतीक नाही, तर ते अनेक सकारात्मक गुणांचे प्रतिनिधित्व करतो. हत्तीला गणपतीचे स्वरूप मानले जाते, ज्यामुळे तो ज्ञान, बुद्धी आणि योग्य निर्णयांचे प्रतीक ठरतो. याशिवाय हत्ती हे स्थिरता, समृद्धी आणि शांतीचेही प्रतीक आहे. परिणामी मातेचे आगमन हत्तीवर होणे याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या वर्षात देशात आणि व्यक्तींच्या जीवनात सुख, समृद्धी, ज्ञानाची दिशा आणि शांतता प्रस्थापित होईल. थोडक्यात माता दुर्गेची हत्तीवरील स्वारी ही एक भाग्याची आणि कल्याणाची घोषणा आहे, जी आपल्यासाठी भरभराट आणि उत्तम आरोग्य घेऊन येणारा काळ दर्शवते. माता दुर्गेची कृपा आणि उपवासाचे पूर्ण फळ प्राप्त करण्यासाठी या 10 दिवसांच्या महाउत्सवात साधकांनी काही अत्यंत कठोर आणि आवश्यक नियम पाळणे अनिवार्य आहे. या नियमांचे उल्लंघन केल्यास उपवासाचे फळ मिळत नाही आणि अशुभ परिणाम होऊ शकतात. अपवित्र गोष्टी आणि नकारात्मकता घरातून त्वरित दूर करा. तुम्ही केलेल्या व्रताची शुद्धता टिकवण्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत, कारण हा रंग अशुद्धता आणि नकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो. यासोबतच देवीला स्वच्छता सर्वात प्रिय असल्याने घर नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवावे. घरात कोणत्याही प्रकारची खरकटी भांडी किंवा केर कचरा ठेवणे तात्काळ टाळावे, कारण अशुद्ध वातावरणात देवीचा वास नसतो. याशिवाय घरातील शांतीभंग करणारे कोणतेही वर्तन करू नका. घरात भांडण, वादविवाद, अपशब्द बोलणे किंवा खोटे बोलणे पूर्णपणे टाळावे आणि घरातील वातावरण शांत आणि सात्विक ठेवावे. तामसिक आहार आणि ब्रह्मचर्य पाळणे. या 9 दिवसांत व्रताची शुद्धता राखण्यासाठी तामसिक आहार जसे की मांसाहार, धूम्रपान, मद्यपान आणि कांदा लसूण यांचे सेवन पूर्णपणे वर्ज्य मानावे. तसेच या पवित्र काळात ब्रह्मचर्याचे काटेकोर पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. उपवास करणाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे व्यक्तिगत नियम.
जर तुम्ही उपवास करत असाल तर तुम्ही काही गोष्टींना हातही लावू शकत नाही. उपवास करणाऱ्या व्यक्तींनी दाढी करू नये, हाताची नखे कापू नयेत किंवा लिंबू कापू नये. खूप गरज असल्यास उपवास न करणाऱ्या व्यक्तीकडून कापून घ्यावे. विशेष धार्मिक परिस्थितीतील नियम. मासिक धर्म सुरू झाल्यास तुम्ही उपवास करू शकता, परंतु घटस्थापना किंवा पूजा दुसऱ्या व्यक्तीकडून करून घ्यावी. तसेच जर तुमच्या घरात अखंड दिवा लावलेला असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही घराला कुलूप लावून कुठेही जाऊ शकत नाही. घराची देखरेख करण्यासाठी घरी एक व्यक्ती उपस्थित असणे अत्यावश्यक आहे. दानधर्म आणि स्त्री शक्तीचा आदर. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव असल्याने केवळ या 9 दिवसांतच नव्हे तर कायमच महिलांचा आदर करावा. यासोबतच दानधर्माचे महत्त्व मोठे आहे. दारात आलेल्या गाय, कुत्रा, मांजर यांना खाऊ घालावे आणि भिक्षुक किंवा सवाष्ण स्त्रीला हळदी कुंकू लावून रिकाम्या हाताने पाठवू नये. नवरात्री उपवास या स्त्रियांनी चुकूनही व्रत करू नये. देवीची कठोर चेतावणी. नवरात्रीचा उपवास हा केवळ शारीरिक त्याग नसून तो मन, आत्मा आणि शरीराच्या शुद्धीकरणाचा संकल्प असतो. त्यामुळे काही विशिष्ट परिस्थितीत उपवास केल्यास त्याचे आध्यात्मिक फळ मिळत नाही, उलट ते हानिकारक ठरू शकते. आत्मिक शुद्धीचा नियम. दुसऱ्यांचे वाईट चिंतणाऱ्या स्त्रियांनी उपवास धरू नये. देवी दुर्गा ही सत्य, करुणा आणि सात्विकतेचे प्रतीक आहे. उपवासाचा मुख्य उद्देश मनात शांतता आणि सकारात्मकता निर्माण करणे हा असतो. परिणाम. जी स्त्री सतत दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करते, दुसऱ्यांचे नुकसान व्हावे म्हणून प्रयत्न करते किंवा जिचे मन नकारात्मकतेने, द्वेषाने भरलेले असते, अशा स्त्रीने केलेले उपवास कधीही फळाला जात नाहीत. कारण जेव्हा मन शुद्ध नसते तेव्हा शरीराने केलेला त्याग व्यर्थ ठरतो. देवीला तुमच्या शारीरिक कष्टापेक्षा तुमच्या मनाची शुद्धता अधिक प्रिय आहे. चेतावणी. अशा स्त्रियांनी जर कठोर उपवास केला तर त्याचे फळ मिळण्याऐवजी आयुष्यभर पश्चात्ताप करण्याची वेळ येऊ शकते. घरात संकटे सुरू होऊन दारिद्र्य मागे लागू शकते. उपवास करण्यापूर्वी मनातील कटुता आणि ईर्ष्या दूर करणे अत्यावश्यक आहे. 2. उपवास करून आपल्या आरोग्याला किंवा आपल्यावर अवलंबून असलेल्या जीवाच्या, बाळाच्या आरोग्याला धोका पोहोचवणे देवीला मान्य नाही. आई साक्षात शक्तीचे स्वरूप असते, त्यामुळे तिच्या आरोग्याची काळजी घेणे हे सर्वात मोठे व्रत आहे. गरोदर, गर्भवती महिला. गर्भवती अवस्थेत स्त्रीच्या शरीराला बाळाच्या योग्य वाढीसाठी अतिरिक्त पोषण आणि ऊर्जेची गरज असते. अशा नाजूक वेळी उपवास केल्यास आई आणि गर्भातील बाळाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. स्तनपान करणाऱ्या माता. ज्या माता स्तनपान करत आहेत त्यांना बाळाला दूध पुरवण्यासाठी दररोज जास्त कॅलरीज, प्रथिने आणि द्रवपदार्थांची आवश्यकता असते. उपवास केल्यास त्यांच्या शरीरातील दूध निर्मितीचे प्रमाण कमी होऊ शकते, ज्यामुळे बाळाच्या पोषणात अडथळा येतो. म्हणून त्यांनीही कठोर उपवास टाळावा. उपाय. अशा मातांनी कठोर उपवास टाळून देवीचे नामस्मरण, भजन आणि हलके फलाहार घेऊन भक्ती करावी. देवी नेहमी भक्तीची भुकेली असते. 3.
ज्या व्यक्तींचे शरीर उपवास पेलू शकत नाही त्यांनीही उपवास करणे टाळावे. अशक्त किंवा रक्तक्षय, अनिमिया असलेल्या स्त्रिया. ज्या स्त्रियांची तब्येत खूप बारीक आहे किंवा ज्यांना रक्तक्षय, ॲनिमिया आहे, अशांनी उपवास केल्यास त्यांना जास्त थकवा जाणवतो आणि आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यांनी हलका आहार घेऊन फक्त भक्ती करावी. मासिक धर्म सुरू असलेल्या स्त्रिया. मासिक धर्माचा काळ अपवित्र मानला जात नसला तरी जर घटस्थापनेच्या दिवशी किंवा पूजेच्या मुख्य दिवशी मासिक धर्म सुरू झाला असेल तर अशा स्त्रियांनी घटस्थापना किंवा मूर्तीला स्पर्श करून पूजा करू नये, उपवास करू शकतात. देवीच्या उपासनेत शारीरिक क्षमता आणि मनशांती याला सर्वोच्च महत्त्व आहे. जर उपवास करणे शक्य नसेल तर फक्त नामस्मरण आणि भजन करा. हे देखील कठोर उपवासाइतकेच पुण्यकारक ठरते. नवरात्रीच्या पवित्र व्रताची सांगता केवळ उपवास सोडण्याने होत नाही, तर ती कन्यापूजनाने पूर्णत्वास जाते, कारण कन्यांना साक्षात देवी दुर्गेचे स्वरूप मानले जाते. कन्यापूजन हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि पुण्यकारक विधी आहे. या पूजनासाठी भक्तांनी विशेषतः 9 वर्षांपर्यंतच्या मुलींना आमंत्रित करावे. ज्या मुलींना अजून मासिक पाळी आलेली नाही अशा मुलींनाच या पूजेसाठी बोलावावे, कारण त्या पूर्णपणे पवित्र आणि शुद्ध मानल्या जातात. कन्यापूजनाचे महत्त्व आणि पद्धत. जसे की कन्यापूजनामध्ये मुलींना आपल्या घरी आदराने बोलावून त्यांचे पाय धुवून त्यांना शुद्ध आसनावर बसवले जाते. त्यांच्या कपाळावर हळदी कुंकू लावून त्यांचे पूजन केले जाते. त्यानंतर त्यांना प्रेमपूर्वक भोजन, सामान्यतः पुरी, चणे आणि हलवा अर्पण केले जाते. भोजन झाल्यावर त्यांना दक्षिणा आणि उपहार देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. कन्यांना संतुष्ट करणे म्हणजे साक्षात देवी दुर्गेला संतुष्ट करणे मानले जाते, ज्यामुळे उपवासाचे संपूर्ण फळ प्राप्त होते आणि देवीची कृपा कायम राहते. हा विधी स्त्री शक्तीचा आणि बालकांच्या पवित्रतेचा आदर करण्याचा संदेश देतो. नवरात्रीच्या या 10 दिवसांच्या महाउत्सवात केवळ उपवास आणि पूजा अर्चा करून चालत नाही, तर व्रताची शुद्धता आणि आध्यात्मिक एकाग्रता टिकवून ठेवण्यासाठी काही कठोर जीवनशैली, नैतिक आणि गुप्त नियमांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. हे नियम पाळल्यास तुमचे व्रत त्वरित सिद्धीस जाते. व्रत पूर्णत्वाला नेण्यासाठी साधकांनी आपल्या आहारातून आणि वर्तनातून तामसिकता पूर्णपणे वगळणे अनिवार्य आहे. म्हणजेच मांसाहार, धूम्रपान आणि मद्यपान यांसारख्या वाईट सवयींचा त्याग करा. यासोबतच कांदा आणि लसूण यांचा वापरही या काळात कटाक्षाने टाळावा, कारण ते तामसिक मानले जातात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्रताची पवित्रता आणि आत्मिक शक्ती टिकवून ठेवण्यासाठी या 9 दिवसांत ब्रह्मचर्याचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. जर तुम्ही घरात अखंड दिवा प्रज्वलित केला असेल तर लक्षात ठेवा, तुम्ही घराला कुलूप लावून एका क्षणासाठीही बाहेर जाऊ शकत नाही. अखंड दिवा हे देवीच्या साक्षात उपस्थितीचे प्रतीक आहे, त्यामुळे तो विझू नये आणि घराची पवित्रता टिकून राहावी यासाठी जर प्रवासाला जायचे असेल तर घरी देखरेख करण्यासाठी एक व्यक्ती उपस्थित असणे बंधनकारक आहे. या नियमाकडे दुर्लक्ष केल्यास व्रताचा भंग होऊ शकतो.
नवरात्रीतील व्रताला पूर्णत्व आणि सिद्धी प्राप्त करून देण्यासाठी काही अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वपूर्ण आचार पाळणे आवश्यक आहे, ज्यांचे पालन केल्याशिवाय उपासना अपूर्ण राहू शकते आणि फळापासून वंचित राहावे लागू शकते. मासिक धर्मातील शुद्धतेचे आणि उपासनेचे नियम. नवरात्रीच्या पवित्र काळात जर मासिक धर्म सुरू झाला तर भक्तांनी कोणताही न्यूनगंड न बाळगता हे लक्षात ठेवावे की तुम्ही उपवास करू शकता, कारण उपवास हा आत्मिक संकल्प आणि शरीराचा त्याग आहे. तथापि मासिक धर्म सुरू असताना स्त्रीला अशुद्ध मानले जात नाही, पण शारीरिक शुद्धता राखण्यासाठी घटस्थापना, देवीची थेट पूजा किंवा मूर्तीला स्पर्श करणे कटाक्षाने टाळावे. अशावेळी घटाची किंवा देवीची पूजा घरातील इतर शुद्ध सदस्यांकडून किंवा पुरुषांकडून करून घ्यावी. मासिक धर्माचा काळ पूर्ण झाल्यावरच पूर्ण शुद्धतेने आणि स्नान करून पुन्हा पूजेत पूर्णवेळ सहभागी व्हावे, कारण देवीला बाह्य आणि आंतरिक दोन्ही प्रकारची शुद्धता प्रिय आहे. नवरात्रीतील उपासना आणि उपवास केवळ बाह्यक्रियांशी संबंधित नसून ते आपल्या आचार, विचार आणि नैतिक मूल्यांच्या शुद्धीकरणावर आधारलेले असतात. देवीची अखंड कृपा मिळवण्यासाठी या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. माता दुर्गेला स्वच्छता सर्वात प्रिय आहे, त्यामुळे घरात, शरीरात आणि मनात पवित्रता राखणे अत्यंत आवश्यक आहे. घरातील वातावरण स्वच्छ आणि सात्विक ठेवण्यासाठी खरकटी भांडी किंवा केर कचरा घरात ठेवू नये. घर नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवावे. या काळात दानधर्माला विशेष महत्त्व आहे. आपल्या सभोवतालच्या प्राण्यांबद्दल आणि गरजू लोकांबद्दल सद्भावना ठेवा. दारात आलेल्या गाय, कुत्रा, मांजर यांना अन्न द्यावे. तसेच भिक्षुक किंवा सवाष्ण स्त्रीला रिकाम्या हाताने पाठवू नये. सवाष्ण स्त्रीला हळदी कुंकू लावून दक्षिणा किंवा भेटवस्तू देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. हा आदर आणि दातृत्व तुमच्या व्रताला अधिक सामर्थ्य देते. देवी दुर्गा साक्षात स्त्री शक्तीचे रूप आहे, त्यामुळे केवळ नवरात्रीच्या 9 दिवसांतच नव्हे तर कायमच प्रत्येक स्त्रीचा आदर करणे हे प्रत्येक भक्ताचे परम कर्तव्य आहे. महिलांबद्दल अपशब्द बोलणे किंवा त्यांचा अनादर करणे हे देवीच्या उपासनेत केलेले सर्वात मोठे पाप मानले जाते. जो स्त्रीचा आदर करतो त्याच्यावरच देवीची अखंड कृपा राहते. या नियमांचे पालन केल्यास तुमचे व्रत केवळ शारीरिक तपस्या न राहता ते नैतिक आणि आध्यात्मिक शुद्धीचे माध्यम बनते. नवरात्रीतील व्रत यशस्वी होण्यासाठी काही व्यक्तिगत आणि नैतिक कृती पूर्णपणे वर्ज्य टाळणे आहेत. या गोष्टी केल्यास उपवासाचे पुण्य नष्ट होते आणि उपासनेत विघ्न येते. उपवास करणाऱ्या साधकांनी केश, दाढी किंवा नखे कापणे यांसारख्या गोष्टींपासून दूर राहावे. विशेषतः उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या हाताने लिंबू कापू नये. जर लिंबू कापण्याची अत्यंत गरज असेल तर ते काम उपवास न करणाऱ्या व्यक्तीकडून करून घ्यावे. या काळात या कृती केल्यास व्रताच्या पावित्र्याचा भंग होतो अशी धार्मिक धारणा आहे.
नवरात्रीच्या 9 दिवसांत घरात शांतता आणि पावित्र्य राखणे अत्यंत आवश्यक आहे. घरात भांडण, वादविवाद किंवा अपशब्द बोलणे पूर्णपणे टाळावे. तसेच खोटे बोलणे किंवा वाईट विचार करणे यांसारख्या नकारात्मक कृतींपासून दूर राहावे, कारण जिथे वाद असतो तिथे देवीचा वास नसतो. आपले मन शांत, मंगलमय आणि सात्विक ठेवावे. रंगाचा नियम. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत, कारण काळा रंग अशुद्धता आणि नकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो, जो देवीला स्वीकार्य नाही. या नियमांचे पालन करूनच आपले उपवास फळदायी आणि फलदायी बनू शकतात. नवरात्रीतील 9 दिवसांच्या कठोर व्रताची सांगता आणि उपासनेचे पूर्ण फळ प्राप्त करण्याचा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे कन्यापूजन. हा विधी केवळ एक धार्मिक फॉर्मॅलिटी नसून साक्षात देवी दुर्गेला संतुष्ट करण्याचा आणि तिचे शुद्ध स्वरूप असलेल्या कुमारिकांचा सन्मान करण्याचा एक शक्तिशाली मार्ग आहे. कन्यापूजन, देवीच्या शक्तीचे साक्षात दर्शन. कन्यांना साक्षात देवी दुर्गेचे सर्वात शुद्ध आणि पवित्र स्वरूप मानले जाते, म्हणूनच कन्यापूजन हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि पुण्यकारक विधी आहे. कोणाला आमंत्रित करावे? या पूजनासाठी भक्तांनी विशेषतः 9 वर्षांपर्यंतच्या मुलींना, कुमारिकांना आदराने आमंत्रित करावे. ज्या मुलींना अजून मासिक पाळी आलेली नाही अशा कुमारिकांनाच बोलावावे, कारण त्या दैवी शक्ती आणि शुद्धतेने परिपूर्ण मानल्या जातात. पूजन विधीचे महत्त्व. कन्यापूजनामध्ये या देवी स्वरूपांना आपल्या घरी बोलावून त्यांचे पाय धुवून, हे चरण देवीच्या चरणांचे प्रतीक मानले जाते. त्यांच्या कपाळावर अक्षता आणि हळदी कुंकू लावून त्यांचे पूजन करावे. भोजन आणि दक्षिणा. पूजनानंतर त्यांना प्रेमपूर्वक भोजन, सामान्यतः पुरी, चणे आणि हलवा अर्पण केले जाते. भोजन झाल्यावर त्यांना दक्षिणा, पैसे आणि उपहार भेटवस्तू देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. कन्यांना संतुष्ट करणे म्हणजेच साक्षात देवी दुर्गेला संतुष्ट करणे मानले जाते, ज्यामुळे तुमच्या संपूर्ण उपवासाचे अखंड फळ आणि कृपा प्राप्त होते. संपूर्ण नवरात्री दरम्यान तुम्ही पाळलेले ब्रह्मचर्य, स्वच्छता, दानधर्म आणि कठोर नियम हे तुमच्या आत्मिक शुद्धीचे प्रतीक आहेत. व्रताच्या सांगतेनंतरही महिलांचा आदर करण्याची आणि सात्विक जीवन जगण्याची प्रतिज्ञा घ्या, कारण देवीची कृपा केवळ 9 दिवस नव्हे तर कायमस्वरूपी तुमच्यावर राहावी यासाठी विचारांची आणि आचारांची शुद्धता आयुष्यभर पाळणे आवश्यक आहे. कन्यापूजन हा या नैतिक आणि आध्यात्मिक जबाबदारीची आठवण करून देणारा शेवटचा महत्त्वाचा टप्पा आहे. तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल, देवीला तुमचे शरीर निरोगी आणि मन शुद्ध असणे महत्त्वाचे आहे. केवळ भक्ती आणि सदसद्विवेक बुद्धीने केलेली उपासनाच फळ देते. तुम्हाला जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने जय कालीमाता कृपा राहू दे असे लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करेल त्याच्या आयुष्यात 24 तासाच्या आत आनंदाची बातमी मिळेल. ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी लगेच सबस्क्राईब करा.